भावाच्या रानामध्ये आलो काम करायला. हे बघा, भाऊ गेला तिकडं कडपा आणाले. तर मले जा म्हणे आता म्हणे. आता आलो मी आता भावाच्या रानात काम करायला. पण कसं आहे मित्रांनो, 2 दिवस मी संध्याकाळच्या वेळी जेवलोच नाही. त्यानं हो का का कमजोरी वाटून राहिली. आणि काल दुपारी या टाईमले घरी होत होतो, उष्णता भक्कम वाटे, आता तसंच लागून राहिलं. आणि काल चक्कर मारे, तर आत्ता तसंच लागून राहिलं मले. आता थोडासा थोडासा हवा सुटला, पण आतापर्यंत हवा अजिबात नाही होता. भयानक उष्णता आहे आमच्या विदर्भामध्ये. त्यामुळे हो का का मला माहीत नाही, उष्माघात झाल्यासारखं वाटतं आहे. आणि रात्रभर मी काल जेवलोच नाही अजिबात. त्या दिवशी कोंबडीची भाजी केली, खाल्लीच नाही. व्हिडिओसुद्धा काढला, दाखवणार ना, पण मी काल व्हिडिओ एडिट केला नाही, कारण तर काल तब्येत खराब होती. काल कोणताच व्हिडिओ मी टाकलाच नाही याच चॅनलवर. आणि आजसुद्धा व्हिडिओ टाकण्याची गोष्टच नाही, कारण तो आज मी रोजानं आलो होतो, व्हिडिओ टाकणार होतो, पण रोजानं आलो होतो, पण आज तब्येत खराब आहे आपली. रात्रभर मी उपाशी झोपलो, त्यामुळे साहजिकच मग सकाळी कडत्या कडत्या गरम गरम पोळ्या आणि गरम गरम, का म्हणते, चण्याची भाजी खाल्ली गरम गरम. आणि इकडं आलो डायरेक्ट काम करायला. त्यानं हो का का त्यामुळे खूपच बरं सगळं लागून राहिलं आणि कडू कडू लागतं आहे. हे थुका कडू कडू लागतं. पाणी प्यायला लागलं, पाणी प्यायला वाटत नाही, कडू कडू लागते. आता का झालं मला माहीत नाही. आता उष्माघात झाला का का आता तरी पण माझं हे जे दानकुड मोडलं, वखराचं दानकुड मोडलं, पण एवढा भाऊ म्हणजे जमले घराकडे आता हा होता भाऊ आतापर्यंत, आता गेला तो कडपा आणायला घराकडे जावाने. पण मी म्हणलं घराला जात नाही म्हणलं, आता आल्यासारखं त्याला म्हणलं कसं तरी ते बांधलं बघा, ते बांधून कसं तरी वायतो म्हणलं, हे बांधून वायतो कसं तरी. आता दुपारपर्यंत वायतो आता मुश्किलनं. इच्छा नाही वायण्याची, भलं अंग दुखून राहिलं, कंबर गिन खूप दुखून राहिली, पण आता का मन नाही होत, कारण तर हे पावसाळा आला जवळ, शेती जाते बुळाखड, पटपट वायणे झालं तर बरं होते. आणि वखर हा आपला नाही, हा वखर दुसऱ्याचा वखर होतो, तो वखर मागायला लागला आता. आमच्या काकाचा वखर आणला होता, तो वखर लागला मागाले. त्यामुळे आता हे पटकन दुसऱ्याचा वखर मोकळं करून द्यायला लागते दुसऱ्याला वखर, असं आहे. त्यामुळे आता हे आता लय आता कंडिशन आता खराब येऊन आहे. आता आमचे कामं लई आहे. आणि म्हणतात तसं आता उष्माघात झाला का का संध्याकाळी आता झाव काढायला लागते. झाव म्हणजे उष्माघात झाला तर आमच्या घर झाव काढते अंगावर, संध्याकाळी अंगावर थंड पाणी टाक, फळ कसं वळवते अंगावर, बोंबलीमध्ये मीठ लावते, <laughs> मीठ टाकते, पाणी टाकते, अशा अनेक गोष्टी आहेत उष्माघात काढायच्या गोष्टी. म्हणजे साधा सोपा उपाय असते आमच्या गावाकडला उष्माघात नाहीसा करण्याचा उपाय. तशी आता करण्याची पाळी येत आहे. एवढं बयासारखं वाटून राहिलं आत्तापर्यंत भयानक पाणी पिलं मी. तिकडं ठेवून आहे पाणी, तिकडं भाऊ दुसरं काम करत आहे, तर खूप पाणी पिलं आत्तापर्यंत मी. आता कसं आहे, पाणीसुद्धा पिवशा वाटत नाही, कडू कडू लागते पाणी, बयासारखं लागून राहिलं. आता मुश्किल नाही, आता आहोत वाहतो आता कसं तरी, कारण नाही बाबा आहोत तर पावसाळा जवळ आला. शेती बुडाकडे जाईन तर पुन्हा फायदा का मग? आणि हे वखर दुसऱ्याचा वखर देणं आवश्यक आहे. तो मागायला लागला, पावसाळा जवळ आला म्हणून सांग. तर मी परवा सांगितलं होतं, तर म्हणे वखर आमचा द्या म्हणे मग पटकन. तर आता हे पटकन व्हावं लागते आणि वखर त्याचा ज्याच्या त्याला पोस्ता करावा लागते. आता उपाय नाही राहिला. ते आता हे जाणकडून मोडल्यामुळे आता कसं तरी बांधून वाहता मी, तरी पण आता कसं तरी दुपारपर्यंत वाहतो. आणि तिकडे बंडी ठेवून आहे, परवा आणली होती बंडी, त्या बंडीमध्ये वखर टाकतो, घराकडे घेऊन जातो आणि मग त्या खात्याला घेऊन वाडी आहे गावात, त्याला मग भरतो वखर, त्याला काही पैसे देऊन वखर मग भरून घेतो. आता अशी आता कंडिशन आहे मित्रांनो. आता व्हिडिओ काढण्याची उम्मीद नाही आणि इच्छा नाही आणि तशी हेच नाही, अंगामध्ये त्राणच नाही राहिलं व्हिडिओ काढण्याचं. पण आता कसं ते हा व्हिडिओ तुम्हाला माहीत व्हावं बा म्हणून हा व्हिडिओ काढत आहे. नंतर तुम्ही मनानं म्हणलं का व्हिडिओ काय का टाकला नाही असं तुम्ही मनानं म्हणलं म्हणून मी हा व्हिडिओ मी लाईव्ह काढत आहो. आता का व्हिडिओ तसे काढू नाही, पण वेळ आपल्याकडे नाही, कामं भरपूर आहे, वेळ नाही आपल्याकडं. तेथे पुन्हा असे आजार पण येते. त्यामुळे आता मी व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्या लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.